राज्य सरकार मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बनवण्याच्या तयारीत आहे खरं म्हणजे या अधिवेशनाची गरजच नाही कारण जो बा राज्य मागासवर्गाचा वर्गाचा अहवाल येणार आहे त्यामध्ये दोन गोष्टी मिळतील एक तर इम्पिरिकल डाटा मिळेल आणि दुसरे मराठा समाज हा मागास आहे का आणि तो ओबीसीचा क्रेटेरिया फुलफिल करतो का तर त्यामुळे जर असा अहवाल आला तर राज्य सरकारला सोळा चार आणि पंधरा चारप्रमाणे फक्त आणि फक्त ओबीसीमध्ये घेण्याचा अधिकार आहे आणि ओबीसीमधून बाहेर काढण्याचा अधिकार आहे त्यामुळे दुसरं कुठलंही आरक्षण देता येत नाही त्यामुळे जे काही तयारी करत आहे जे अशा पद्धतीने ते चुकीचं होईल आणि राज्य सरकारने चुकीचं करू नये त्यांना जर आरक्षण खरोखर द्यायचं असेल त्यांना तर त्यांना ओबीसी राज्य राज्य मागासवर्गीय रा, आयोगाच्या शिफारशीप्रमाणे त्यांना ओबीसीमध्ये टाकावं आणि त्यानंतर लगेच त्या ऑन द सेम टाईम त्यांना कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला लावून कुणबी मराठा त्यांना वेगळं आरक्षण देता येईल अन्यथा जे जी हे जे आरक्षणाची म्हणजे काहीतरी कायदा करायचा काहीतरी करायचं मागच्या वेळेस दोन्ही वेळ हा एस सी बी सी जे केलं होतं ते अत्यंत चुकीचं होतं एस सी बी सी म्हणजेच ओबीसी त्यामुळे आत्ता परत परत तुम्ही मूर्ख नाही बोलू शकत दोन वेळा झाला आता तिसऱ्या वेळेस कोणी हे मान्य करणार नाही कारण एस सी बी सीचा अर्थच ओ बी